नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त गट ब मुख्य परीक्षा 2024 जी 29 जूनला पार पडली त्याची पहिली उत्तर तालिका नुकतीच बुधवारी जाहीर झालेली आहे आणि त्याच्यानुसार आपण गुगल फॉर्ममध्ये काही रिस्पॉन्स शीट मागवल्या होत्या आणि त्यामध्ये आपण भरलेले जे काही रिस्पॉन्स होते त्याच्या अनुषंगाने आपण आज या गट ब मुख्य परीक्षेच्या कट ऑफ संदर्भात चर्चा करणार आहोत. तर मी जसं काही तुम्हाला सांगितलं होतं की परीक्षा होण्याच्या अगोदरच म्हटलं होतं की पहिल्या पेपरला जो चांगला स्कोर करेल त्याचीच संयुक्त गट ब मुख्य परीक्षेमध्ये रँक चांगली येणार आहे आणि तो नक्कीच कोणती तरी पोस्ट नक्कीच त्याला भेटणार आहे. आणि त्या पद्धतीनेच बऱ्याच जणांनी यावेळी पहिल्या पेपरमध्ये 80+ स्कोर्स आणलेला आहे. आणि त्याचबरोबर दुसरा पेपर जो की आपला GSचा होता त्याच्यामध्ये पण खूप मुलांनी चांगले मार्क्स घेतलेले आहेत. म्हणजे मागच्या वर्षी जर बघितलं आपण तर 60 हा अवरेज स्कोर होता, 55 ते 60 मध्ये मागच्या 2023 मध्ये जास्त स्कोर्स होते, परंतु यावर्षी जर बघितलं आपण तर 60+ बरेच विद्यार्थी आपल्याला यामध्ये दिसतील. तर आपण जर बघितलं तर 2022 पर्यंत आपल्याला प्रत्येक परीक्षेचा म्हणजे प्रत्येक पोस्ट वाईज पेपर वेगळे होते, त्यामुळे त्या कट ऑफचा आणि आता सध्याच्या कट ऑफचा यामध्ये कोणताही रिलिव्हन्स तुम्हाला सापडणार नाही. त्यामुळे 2023च्या कट ऑफची जर चर्चा केली तर त्याच्यामध्ये पहिला पेपर हा थोडासा मॉडरेट लेवलचा होता, त्यामध्ये 75 ते 80 मध्ये बरेच विद्यार्थी होते. परंतु यावर्षी जर आपण बघितलं 2024च्या परीक्षेमध्ये तर पहिला पेपर हा खूपच इझी लेवलचा होता आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना 90 पेक्षा जास्त गुण पहिल्याच पेपरमध्ये मिळालेले आहेत. त्यामुळं आपण जर बघितलं तर पहिल्या पेपरमध्ये यावेळी स्कोर निश्चितच वाढलेला आहे आणि त्याचमुळे कट ऑफ हा 2023 पेक्षा जास्त लागणार हे खरं आहे. आणि आपण जे काही रिस्पॉन्स मागवले होते त्यामध्ये विद्यार्थ्यांनी भरलेले ते रिस्पॉन्स आहेत, माझ्या मनातील किंवा मी हाताने भरलेले ते कोणते रिस्पॉन्स नाहीत. त्यामुळे हा जो कट ऑफ सांगतोय तो पूर्णतः तुम्ही जे रिस्पॉन्स मला दिलेले आहेत, तुम्ही जे मार्क्स मला सांगितलेले आहेत त्याच्या अनुषंगानेच हा कट ऑफ मी प्रेडिक्ट करतोय. खरं तर हा कट ऑफ सांगताना मला सुद्धा भीती वाटते की इतका जास्त कट ऑफ लागू शकतो का, तर मला त्याबद्दल फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जे सांगितलंय त्याच्यानुसार मी हा कट ऑफ प्रेडिक्ट करतोय. त्यामुळे it's all your responsibility की तुम्ही नक्की खरं भरला असेल तर हा कट ऑफ निश्चितच आपला बरोबर जाईल, परंतु तुम्ही जर खोटी माहिती भरली असेल तर याच्यामध्ये बदल होऊ शकतो. तर आपण जर सुरुवातीला बघितलं तर ही जी ऍडव्हर्टाईज होती संयुक्त गट ब मुख्य परीक्षा 2024 ही एकूण 480 जागांसाठी ही ऍडव्हर्टाईज होती. त्याच्यामध्ये STIच्या 209 जागा आहेत, ASOच्या 55 जागा आहेत आणि PSIच्या एकूण 216 जागा आहेत. तर 2023च्या तुलनेमध्ये यावर्षी जागा थोड्याशा कमी आहेत, परंतु STI आणि PSI ह्या जागा चांगल्या पद्धतीच्या आहेत, 209 आणि 216. तर सर्वप्रथम आपण बघितलं की आपल्याला जे रिस्पॉन्स प्राप्त झालेले आहेत त्याच्यामध्ये 300+ मार्क्स असणारे 49 विद्यार्थी आपल्याला त्या रिस्पॉन्स शीटमध्ये दिसत आहेत. मी तुम्हाला त्याची PDF सुद्धा खाली लिंक देईन त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला त्याची PDF सुद्धा भेटून जाईल. तर त्या PDF मध्ये स्वतः तुम्ही बघू शकता. फक्त मी नाव त्याच्यामध्ये टाकलेलं नाही, कारण आपण प्रायव्हसी मेंटेन करणार असं प्रॉमिस केलं होतं आणि त्यानुसार आपण फक्त तुमचे रँक, कॅटेगरी, तुमचे मार्क्स आणि मेल आणि फिमेल अशा पद्धतीनं ती PDF बनवलेली आहे. ती आपल्या ग्रुपवर टाकली जाईल टेलिग्रामच्या. त्याच्यानंतर 300 प्लस मार्क्स 49 विद्यार्थी आहेत. 290 प्लस मार्क्स असणारे 115 विद्यार्थी आपल्याला यावर्षी दिसत आहेत. त्यानंतर 280 प्लस मार्क्स असणारे 221 विद्यार्थी आहेत. म्हणजे जर तुम्ही ह्याच्यावरूनच अंदाज बांधू शकताय की कट ऑफ हा कितीपर्यंत जाऊ शकतो. जर 280 प्लस 221 विद्यार्थी असतील तर कट ऑफ हा निश्चितच 2023च्या तुलनेत खूप जास्त वाढलेला आहे. आता आपण जर बघितलं तर आपण प्रामुख्यानं ओपन, OBC, SEBC आणि EWS यांचे कट ऑफ सांगणार आहोत. बाकीच्या इतर प्रवर्गाचे कट ऑफ सांगणार नाही, कारण त्याच्यामध्ये मोजक्या जागा आहेत आणि त्या तुम्ही PDF मध्ये बघून तुम्ही स्वतः ते प्रेडिक्ट करू शकताय किती कट ऑफ लागेल. तर सर्वप्रथम आपण बघूया ASO चा कट ऑफ. आता ASO चा कट ऑफ पहिला सांगण्याचा उद्देश काय की ASO चं जे पे स्केल होतं ते S14 वरून S16 पर्यंत वाढलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितच सर्वांचाच पहिला प्रेफरन्स हा ASO ला राहणार आहे. त्यामुळं आणि प्रमोशनच्या बाबतीत सुद्धा बघितलं तर आपण ASO चं प्रमोशन हे फास्ट होतं, त्यामुळे पहिला प्रेफरन्स हा ASO ला नक्कीच असेल. त्यानुसार आपण कट ऑफ हा प्रेडिक्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये ओपन जनरलच्या 14 जागा होत्या ASO साठी आणि त्या 14 जागांचा जर विचार केला तर ओपन जनरलचा कट ऑफ हा ASO साठी 312 प्लस लागू शकतो. हे मी माझ्या मनाचं सांगत नाही, हे जे काही रिस्पॉन्स शीटमध्ये आपल्याला प्राप्त झालं आहे त्याच्यानुसार आहे. आणि रिस्पॉन्स शीट मला वाटतंय की जेन्युइन आहेत, कारण विद्यार्थ्यांनी स्वतःचं पूर्ण नाव टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये तुमचे पेपर 1 चे मार्क्स, पेपर 2 चे मार्क्स आणि टोटल असे आणि तुमची कॅटेगरी अशा पद्धतीने पूर्ण भरलेलं आहे. त्यामुळे मला नाही वाटत की यामध्ये खूप काही वेगळं असू शकतंय. त्यामुळे 90% तरी मी म्हणेन की हा डाटा खरा असणार आहे. ओपन जनरलच्या 14 जागा होत्या ASO साठी आणि त्यामुळे कट ऑफ हा 312 प्लस लागू शकतो. त्यानंतर ओपन फिमेलचं जर बघितलं आपण तर त्याच्यामध्ये 7 जागा होत्या आणि त्या 7 जागांचा विचार केला तर 294 ते 295 प्लस हा कट ऑफ ओपन फिमेलचा ASO साठी असेल. त्यानंतर OBC जनरलचा विचार केला तर OBC जनरलसाठी 5 जागा होत्या आणि 5 जागांसाठी हा कट ऑफ 308 प्लस असू शकतो ASO साठी. त्यानंतर OBC फिमेलचा विचार केला तर 2 जागा आहेत आणि 2 जागांसाठी हा कट ऑफ 293 प्लस असणार आहे ASO साठी. त्यानंतर SEBC जनरलच्या 4 जागा होत्या आणि त्या 4 जागांसाठी हा कट ऑफ 308 प्लस असू शकतो. त्यानंतर SEBC फिमेलचा विचार केला तर 1 जागा होती आणि त्यामुळं ह्या एक जागेचा विचार करता हा कट ऑफ 293 प्लस असू शकतो SEBC female for ASO. त्यानंतर EWS जनरलचा विचार केला तर EWS जनरलच्या 2024च्या ऍडमध्ये 3 जागा आहेत ASO साठी आणि त्यामुळं हा कट ऑफ 295 प्लस असू शकतो. त्याच्यानंतर EWS फिमेलचा विचार केला तर EWS फिमेलच्या 2 जागा आहेत आणि त्या 2 जागांचा विचार केला तर 275 प्लस, कारण मला जे रिस्पॉन्स प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे त्यामध्ये EWS फिमेलच्या 275 प्लस हा कटऑफ लागू शकतो. त्यानंतर आपण STI चा कटऑफ बघूया. आता STIच्या एकूण 209 जागा आहेत आणि 209 जागांमध्ये ओपन जनरलच्या 60 जागा आहेत. तर ओपन जनरलच्या 60 जागा आपण गृहीत धरल्या तर हा कटऑफ 298 ते 300 या रेंजमध्ये STI साठीचा कटऑफ असू शकतो ओपन जनरलचा. त्यानंतर ओपन फिमेलचा STI साठी 28 जागा होत्या आणि 28 जागांचा विचार केला तर 284 प्लस असा हा कटऑफ असेल ओपन फिमेलसाठी STI ला. त्यानंतर OBC general, तर OBC जनरलच्या 24 जागा होत्या आणि 24 जागांचा विचार करता हा कटऑफ 297 प्लस असू शकतो OBC जनरलसाठी. त्याच्यानंतर OBC female STI ला 11 जागा होत्या आणि 11 जागांचा विचार करता तो कटऑफ 280 प्लस असू शकतो OBC फिमेलसाठी. त्याच्यानंतर SEBC general, SEBC जनरलला 14 जागा होत्या आणि 14 जागांचा विचार करता हा कटऑफ 297 प्लस लागणार आहे SEBC जनरलसाठी. त्यानंतर SEBC female, SEBC फिमेलचा 6 जागा होत्या STI ला आणि त्या 6 जागांचा विचार करता हा कटऑफ 280 प्लस असू शकतो. त्याच्यानंतर EWS general ज्या की 14 जागा होत्या त्यामध्ये 270 प्लस EWS जनरलचा कटऑफ असू शकतो. त्यानंतर EWS female या 6 जागा होत्या आणि या 6 जागांचा विचार करता EWSच्या फिमेलमध्ये खूपच कमी रिस्पॉन्स आलेले आहेत आणि त्या रिस्पॉन्सच्या विचार करता तो 240 प्लस असू शकतो. यापेक्षा जास्तही लागू शकतो, कारण जो आता रिस्पॉन्स आहे त्याच्यामध्ये 6 जागा आपण धरल्या तर तो 240 प्लस, परंतु ह्याच्या खाली काही कटऑफ लागणार नाहीये. आता PSI चा विचार केला तर PSI ला 216 जागा आहेत आणि 216 जागांचा विचार करता ओपन जनरलसाठी हा कटऑफ 292 प्लस इतका लागू शकतो PSI चा ओपन जनरलचा कटऑफ. त्यामध्ये 20 जागा आहेत ओपन जनरलसाठी, त्यामुळे हा 293 ते 95 अशा रेंजमध्ये किंवा त्यापेक्षा जास्त राहू शकतो. आता PSI च्या बाकीचा कटऑफ आपण कॅटेगरीचा सांगितलेला नाही, कारण त्याच्यामध्ये खूप व्हेरिएशन असू शकतं आणि त्याच्यामध्ये ओपन फिमेलला PSI ला 10 जागा आहेत, OBC जनरलला 36 जागा आहेत, OBC फिमेलसाठी 16 जागा आहेत, SEBC जनरलसाठी 14 जागा आहेत, त्यानंतर SEBC फिमेलसाठी 7 जागा आहेत, EWS जनरलसाठी 14 जागा आहेत आणि EWS फिमेलसाठी 7 जागा आहेत. आता फक्त ST आणि ASO चा आपण कट ऑफ या ठिकाणी प्रेडिक्ट केलेला आहे, परंतु PSI चा कट ऑफ तुम्ही त्या PDF मध्ये बघून स्वतःची कॅटेगरी आणि आपली रँक यानुसार तो प्रेडिक्ट करू शकताय आणि इतर प्रवर्गाचे सुद्धा निकाल, कारण त्याच्यामध्ये जागा खूप काही जास्त नाही, त्यामुळे ते तुम्हाला खूप इझी जाऊ शकतं, तुम्ही स्वतः ते प्रेडिक्ट करू शकताय. तर अशा पद्धतीनं हा ग्रुप बी 2024चा संभाव्य कट ऑफ आहे आणि मला वाटतं की याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी जर खरंच आपले खरे मार्क्स भरलेले असतील तर हे कट ऑफ आपला अंदाज जो आहे तो खरा ठरेल आणि हा पूर्णतः तुमच्या रिस्पॉन्सवर अवलंबून असलेला कट ऑफ आहे, त्यामुळे यामध्ये माझ्या मनाचं किंवा मी स्वतः काही यामध्ये टाकलेलं नाहीये, त्यामुळे जे काही कट ऑफ लागेल त्याविषयी तुम्ही पूर्णतः त्याला मला वाटते जबाबदार आहात, कारण तुम्ही जे भरले त्याच्यावर हा पूर्ण विचार करून मी कटऑफ काढलेला आहे. त्यामुळे जे काय असेल ते नंतर तुम्हाला दुसरी उत्तर तालिका झाल्यानंतर यामध्ये थोडाफार चेंज होऊ शकतो, कारण एखादा प्रश्न कॅन्सल झाला किंवा एखादा चेंज झाला तर कटऑफ वाढू पण शकतो आणि कमी पण होऊ शकतो. परंतु आयोगाचा सध्याचा ट्रेंड बघता आयोग काही प्रश्न जास्त कॅन्सल करत नाहीये किंवा त्यामध्ये बदल सुद्धा एखाद दुसराच प्रश्न बदलतोय. त्यामुळे अशा पद्धतीनं हा कटऑफ असणार आहे. सर्वांनी आपल्या चॅनेलमधून ह्या आपण लिंक प्रोव्हाइड करत आहोत, त्या टेलिग्रामच्या लिंकवर तुम्ही गेलात तर तुम्हाला PDF भेटून जाईल. त्या PDF मध्ये आपली रँक आणि आपली कॅटेगरी यानुसार इतर सुद्धा आपण कटऑफ प्रेडिक्ट करू शकतोय. तर अशा पद्धतीनं हा कटऑफ आपण सांगितलेला आहे. याच्याबद्दल तुम्हाला ज्या काही शंका असतील किंवा तुम्हाला जे काही विचारायचं असेल ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनेलला किंवा त्याच्यावर जे माझा ID आहे त्या टेलिग्राम आयडीवर सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. धन्यवाद.